आज आपण मटर पनीर कसं बनवायचं ते पाहूयात. खूप साधे आणि सोपी रेसिपी आहे. तर सगळ्यात आधी याचा मसाला किंवा वाटण कसं करायचं ते बघूया. तर इथे मी थोडंसं बटर टाकून मेल्ट केलं, त्यामध्ये हा एक कप कांदा घेतला. साधारणपणे तीन मध्यम आकाराचे कांदे भा चिरून घेतले. कांदा एक दोन मिनिट आपला परतून झाला की त्यामध्ये मी एक टोमॅटो आणि पाच सहा लसूण पाकळ्या घालते. आता चार ते पाच मिनिट कांदा टोमॅटो चांगलं भाजून घ्यायचं आणि थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं वाटण करून घ्यायचं. आता आपली कढई गरम झाली, त्यामध्ये थोडंसं बटर टाकून हे केलेलं बॅटर म्हणजेच वाटण जे आहे ते टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये एक चमचा धना पावडर आणि एक चमचा मटर पनीर मसाला टाकला आणि व्यवस्थित भाजून घेतला. त्यामध्येच आपलं घरातलं लाल तिखट आणि कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून तेही चांगलं भाजून घेतलं आणि थोडंसं पाणी ॲड केलं. त्यानंतर व्यवस्थित हलवून त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि इथे ताजा फ्रेश मटर आहे तो मी लगेचच टाकला. तुमच्याकडे जर फ्रोझन मटर असेल तर तुम्ही पनीर आणि मटर सोबत टाकू शकता. दोन मिनटं मी इथे मटर शिजवून घेतला आणि नंतर मी हे पनीरचे काप टाकत आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही माझी मटर पनीरची रेसिपी मला कमेंटमध्ये कळवा. तुम्ही कशा पद्धतीने करता तेही मला कमेंटमध्ये कळवा. आता काप टाकून झाल्यानंतर ही भाजी आता दोन मिनिट शिजवून घ्यायची आणि दोन मिनिट शिजवून झाल्यानंतर ही बघा भाजी आपली कशी दिसत आहे. व्यवस्थित कन्सिस्टन्सी आली आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तर व्यवस्थित शिजले आहे. तुम्ही बघू शकता मस्त झाले आहे, मस्त खमंग येत आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.